या रस्त्यासंदर्भात अनेक वर्षापासून या रोडवर 64 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. 64 कोटी मंजूर होऊनही ते पैसे त्या स्तरावर गायब झालेले आहेत. पण 64 कोटी जे त्या निधी तो तिथं आहे, तो निधी वरच्या वरच्या या प्रतिनिधी आणि या ठेकेदारांनी संगनमत करून तो खाल्लेला आहे, असा आमचा आरोप आहे. या मुलांना वंचित बहुजन आघाडीतर्फे आम्ही जाहीर पाठिंबा करतो. या 2-3 दिवसात जर यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही किंवा हा रोड जर पुन्हा दुरुस्त झाला नाही, तर आम्ही BNC office आणि नगरपालिकेला तालाठोक आंदोलन करू आणि कार्यालय बंद करू. ज्या अर्थी हे कार्यालय जर जनतेचे कामं करत नसतील, या कार्यालयावर जे लोकप्रतिनिधी आम्ही निवडून दिलेले आहेत, ते लोकप्रतिनिधी जर नीट काम करत नसेल, तर आम्ही ते दोन्ही कार्यालय बंद करून टाकू, अशी या ठिकाणी ग्वाही देतो.
धामोडीपर्यंत आणि हिंगणीपर्यंत पूर्ण अखंड रोड पाहिजे, त्याच्यात टप्पा न येता पूर्ण एक एल रोड पाहिजे आता.
असंख्य लोक, स्थानिक जे आमदार आहेत त्यांच्यासोबत तुम्ही संपर्क साधला काय?
लय वेळा साधला आहे. पाहू, चालूच आहे म्हणतात, करूनच राहिलो, करूनच राहिलो, चालू आहे. दुसरं काहीच नाही त्याच्या व्यतिरिक्त बोलायला. खासदार साहेबाचं तसंच आहे.
आपल्यासोबत अजून या उपोषणाचे दुसरे मेंबर आहेत, व्यक्ती आहेत. दादा, काय तुम्ही पाठपुरावा कसा केला?
पाठपुरावा सर, आम्ही तहसीलला गेलो होतो आणि जिल्हा परिषदला पण गेलो आणि एक दोन जागेवर गेलो सर, पण तिथं आमचं काही त्यांनी दखल घेतली नाही. ते म्हणत होते 400 मीटर तुम्हाला करून देतो, पण सर 400 मीटर करून फायदाच नाही सर.
नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण दर्यापूरमध्ये आलेलो आहोत. त्या दर्यापूरमध्ये आलेले असताना आपण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोर धामोडी शिवर ते हिंगणी हा जो कच्चा रस्ता आहे, या रस्त्यावरून अंदाजे हजारो लोक नेहमीच तालुक्याच्या ठिकाणी येतात, प्रवास करतात. परंतु वास्तविकता या रस्त्याचा जर आपण दुर्दशा बघितली तर पावसाळ्यात शेतकरी असो, शाळेचे विद्यार्थी असो या किंवा मग काही रोजगारासाठी ते दर्यापूरमध्ये आलेले काही लोक असो, त्यांना या रस्त्यामधून प्रवास करत असताना अनेक अडचणी निर्माण होतात. आपल्यासोबत दोन तरुण आहेत ज्यांनी या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी किंवा मग पुन्हा हा रस्ता नवीन व्हावा, चालण्यायोग्य हा रस्ता व्हावा यासाठी आमरण उपोषण आपल्या दोन युवकांनी आज सकाळी 10 वाजतापासून या दर्यापूरमध्ये पुकारलेला आहे. त्यांची एकंदरीत काय मागणी आहे, त्यांचे काय विषय आहेत, ते प्रत्यक्षात आपण त्यांच्यापासूनच जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव रोहन हरिदास डिक्कर.
काय विशेषतः काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी अशी आहे की आम्हाला दर्यापूरपासून तर धामोडीपर्यंत आणि हिंगणीपर्यंत पूर्ण अखंड रोड पाहिजे, त्याच्यात टप्पा न येता पूर्ण एक एल रोड पाहिजे आता.
असंख्य लोक, हजारो लोक या रस्त्यावर प्रवास करत असतात.
15,000, 20,000 लोकसंख्या असलेले इकडे तीन गाव आहेत, नर्सिंग कॉलेज आहे, ITI आहे आणि एक इथं तपेश्वर नगर आहे आणि काही दर्यापूरचा हिस्सा पण याच्यात नगर आहे, दोन तीन वार्ड नंबर येतात त्याच्यात. त्यासाठी रोड अनिवार्य आहे, कारण की रोड आहेच नाही असंही म्हटलं तरी चालते.
त्या दिवशी तुम्ही तहसील कार्यालयाला भेट दिली, तहसीलदारांसोबत काय संवाद झाला, काय आश्वासन दिलं त्यांनी?
त्यांनी म्हटलं की फक्त 400 मीटर, त्याच्या अंडरमध्ये 1400 मीटर रोड आहे, ते म्हणतात 400 मीटर सँक्शन झाला. मग 400 मीटर सँक्शन झाला तर त्याच्या पुढे तर अजूनही खराब रोड आहे, मग तो आता पुढच्याच वर्षीवर जाते. मग नाही गेलो तर त्यांना म्हटलं तर ते म्हणतात निधी आल्यावर पाहू, निधी नाही आहे.
याच्या अगोदर असं किती वेळा तुम्ही पाठपुरावा केला? स्थानिक जे आपले आमदार असतील, खासदार असतील किंवा मग इतर काही जे बांधकाम विभागातले जे कार्यालय असतील त्याच्यासोबत तुम्ही पाठपुरावा, लेखी पत्रव्यवहार केला का?
मी स्वतः सहा वेळा निवेदन दिलं, स्वतः सहा वेळा. आणि ग्रामपंचायतनं तीन तीन चार चार वेळा दिला, तीन गावच्या ग्रामपंचायतनं निवेदन दिलं, शाळेच्या पोरांनी निवेदन दिलं. म्हणजे असं म्हणा की ITI आणि नर्सिंग त्यांनी पण निवेदन दिलं. असं म्हणा की 50 एक पत्र तिथं जमा असतील जास्तीत जास्त.
म्हणजे तुम्ही वैयक्तिक दिलेले पत्रव्यवहार केलेला आहे?
हा, मी वैयक्तिक दिलात ना स्वतःची.
आपल्या धामोडी शिवर किंवा मग हिंगणी इथले जे ग्रामपंचायत किंवा मग ग्राम सचिव असतील यांनी सुद्धा काही असा पत्र
हिंगणी तिन्ही हो, केलं ना, केलं ना, त्यांनी पण केलं.
त्यांनी पण केले, परंतु ते लोटणंच चालू आहे त्यांचं.
म्हणजे तुमच्या पत्रव्यवहार आतापर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही.
झालेली नाही, झालेली नाही.
या संदर्भात स्थानिक जे आमदार आहेत त्यांच्यासोबत तुम्ही संपर्क साधला काय?
लय वेळा साधला. पाहू चालूच आहे म्हणतात, करूनच राहिलो, करूनच राहिलो, चालू आहे. दुसरं काहीच नाही त्याच्या व्यतिरिक्त बोलायला. खासदार साहेबाचं तसंच आहे.
आपल्यासोबत अजून या उपोषणाचे दुसरे मेंबर आहेत, व्यक्ती आहेत. दादा, काय तुम्ही पाठपुरावा कसा केला या संदर्भात?
पाठपुरावा सर, आम्ही तहसीलला गेलो होतो आणि जिल्हा परिषदला पण गेलो आणि एक दोन जागेवर गेलो सर, पण तिथं आमचं काही त्यांना दखल घेतली नाही. ते म्हणत होते 400 मीटर तुम्हाला करून देतो, पण सर 400 मीटर करून फायदाच नाही सर. ते पूर्ण रोड उखरलेला आहे, म्हणजे टोंगावला गड्डे आहेत, तिथं जायचे खूप प्रॉब्लेम आहे, त्रास एवढा आहे की भयानक त्रास आहे. शाळेतले विद्यार्थी येतात किंवा कास्तकार मजूर लोक आहेत सर, पण ते दखल नाही घेऊन राहिले आम्ही.
आता सकाळी 10 वाजल्यापासून तुम्ही हे आमरण उपोषण हे केलेलं आहे, म्हणजे सुरू केलेलं आहे. या आंदोलन स्थळाला कोणी आतापर्यंत भेट दिली आहे का?
आंदोलन स्थळाला कोणच भेट नाही दिली सर आतापर्यंत, प्रशासकीय कोणीच नाही आलं सर आजपर्यंत.
आतापर्यंत कुणीही या आंदोलन स्थळी भेट दिलेली नाही.
प्रशासकीय लोक कोणीच नाही आले, नेते मंडळी येऊन गेली.
काय नेते मंडळींनी काय आश्वासन दिलं काय?
नेते मंडळी प्रत्येक आश्वासन देऊन सर, सोबत आपण पाठिंबा दिला आहे त्यांनी.
आता त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. प्रमुख, तुम्ही जे प्रमुख उपोषण करते आहेत, तुमची परफेक्ट अशी काय मागणी आहे? आता हा रस्ता व्हायलाच पाहिजे 100%.
हा रोडच पाहिजे आता आम्हाला, दुसरा विषय काहीच नाही पाहिजे, फक्त रोड म्हणजे रोड आता. काऊन की आजपर्यंत आम्ही सहन केलं ना, आता नाही होत ना सहन, काऊन की रोड हा चालायच्याही लायकीचा नाही आहे. आणि ह्या वयात आता मी समजा 25 वर्षाचा, या वयात माझ्या पुरं शरीर कामातून जायला गाडी चालू चालू मला रोजच्या 6 ट्रिपा मारायला लागतात त्या रोडनं, शाळेच्या पोरं आण करतो. मग आता मला सांगा, ह्या वयात जर मला घरी बसायला लागत असेल 50 वर्षाच्या माणसासारखं, तर मग काय जगून फायदा काय?
प्रशासकीय जे अधिकारी आहेत अनेक आंदोलनस्थळी उपोषणस्थळी जातात, लेखी आश्वासन देतात, पण ते आश्वासन पूर्ण होत नाही. समजा तुम्हाला जर लेखी आश्वासन दिलं गेलं,
नाही, लेखी आमच्या इथे एक चॉकलेट दिलं ना ह्या भाऊले, त्यांनी दिलं, पण झालं नाही ना काम. आता त्याला मला वाटतं 6-7 महिने झाले आहे ना, 6-7 महिने झाले, पण रोडाला काहीच नाही पडलं.
मग लेखी आश्वासन दिल्यानंतर तुम्ही त्याचा कार्यकाळ ठरवणार आहे का? जसं त्यांनी लेखी आश्वासन दिलं तर तुम्ही हे 6 महिन्यात करा, 2 महिन्यात करा.
नाही नाही, एवढे दिवस तरी देऊ शकत नाही, रोडच नाही आहे. 10 दिवस लय झाले, भयानक झाले 10 दिवस, जास्तीत जास्त 10 दिवस. 11व्या दिवशी आम्ही शोले आंदोलन करू शकतो. आम्ही टार्गेट पूर्ण फिक्स करेल आहे, रोड म्हणजे रोड. आम्ही पूर्ण तयारी पुढच्या तयारी 10 दिवस अल्टिमेट देऊ जर त्यांनी म्हटलं तर, पण आमची तयारी त्याला आतूनच दाखवू की कोणतं आंदोलन.
म्हणजे या रस्त्यासाठी तुम्ही आक्रमक पवित्रा घेणार आहे.
हा आक्रमक म्हणजे जीव कामाचाच नाही राहिला ना, सांगून राहिला की जीव हा कामाचाच नाही राहिला, हे दिसते फक्त तर शरीर कामाच नाही निकत झालं.
आपण बघू शकतो की असंख्य जे तरुण युवक आहेत यांचा सुद्धा या आंदोलनाला पाठिंबा आहे. कोणत्या कोणत्या स्तरावरून जसं आपल्याला पाठिंबा मिळून राहिला?
आम्हाला असं म्हणा की पूर्ण तालुका जिल्ह्यातूनच फोन येऊन राहिले, सोशल मीडियाद्वारे. माझं स्वतःचं एक इंस्टाग्राम आहे, सोशल मीडियाद्वारे सपोर्ट करू राहिले लोक, आणि 3 गावाचा सपोर्ट आहे आणि आमच्या तालुक्याचा पण आहे दर्यापूरच्या, कारण जेणेकरून आमच्या तालुक्यात रोडच नाही आहे. अमरावती जिल्हा एक नंबर धरला जाते, पण तालुक्याचा जर विचार केला दर्यापूरचा तर ग्रामीण भागचा एकही गावचा रोड सारखा नाही आहे.
तुम्ही याच्यावर उल्लेख केला आहे की 75 वर्ष झाली रस्ता कधी होणार, म्हणजे गेली 75 वर्ष झाली हा जो रस्ता आहे अद्याप म्हणजे याची डागडुजी नाही झाली किंवा मग हा पत्र याचा नवीन कुठेतरी बांधकाम झालेलं नाही.
नाही, झालाच नाही रोड. हा जो आला तर याला कसं आहे ते 1 किलोमीटर 1 किलोमीटर टप्पा आहे ते. तुम्ही जर भांडायला तयार झाले तर 1 किलोमीटरचा टप्पा टाकतात, बस बाकी विषय दाबून टाकतात. म्हणजे 1 किलोमीटर झाला की लोक शांत राहतात, बस एवढंच कामं करतात हे खेळाच्या लोकांसोबत.
स्थानिक जे आमदार होते, माजी आमदार होते, सध्या ते खासदार आहेत, तुमची अशी इच्छा आहे की बा त्यांनी आंदोलन तुमच्या आमरण उपोषणाला भेट दिली पाहिजे म्हणून?
हो, आहेच ना, भेट आहेच ना आमची, दिलीच पाहिजे त्यांनी भेट. खासदार म्हटल्यावर आता, काऊन की आधी 5 वर्ष आमदार होते, काहीच नाही केलं त्यांनी, आता खासदार झाले, आता तरी करायला पाहिजे.
तुमच्या जे पाठीमागे जे आता आंदोलन करता काही प्रमुख असतात, परंतु त्याच्या पाठीमागे एक टीम असते, त्या टीमनं कुठेतरी आमदारांसोबत किंवा मग खासदारांसोबत काही संपर्क केलेला आहे का?
संपर्क केला आणि त्यांनी सांगितलं ना की या बा भेट द्या. हा, प्रत्येकाने आपापल्या परीने संपर्क केला.
म्हणजे भेट दिल्यानंतर कुठेतरी ते काम वेगानं चालू करा.
आता वेगानासाठीच आपण समजा करून राहिलो, हे सर्व वेगानं झालं पाहिजे, पण वाटत तरी वेगानं होईन.
पण तुम्हाला ते पाहिजेच.
पाहिजे तर करीत आम्हाला, काऊन की आमचा अधिकार, आम्ही टॅक्स भरतो ना, टॅक्स भरतो तर रोड पाहिजेच आहे ना. नाही तर मग आता आमचं म्हणणं आहे, इकडे टोल नाके लावून द्या. ग्रामीण भागाला शेतकरी लोक आहेत इकडे, टोल नाके चालू करून द्या आमच्या रोडला, आम्ही पैसे भरायला तयार. कारण की कसं आहे, तुमचे जर पैसे तुमच्यावर नसतील, तुमच्यावर लाडक्या बहिणीला जर 1500 द्यायला आहेत, शेतकऱ्याच्या गावाला रोड नाही आहे, कारण की ग्रामीण भागात शेतकरीच राहते, शेतकऱ्यांचेच मुलं शिकून राहिले. जे सरकारी कर्मचारी आहेत ते तालुक्या लेवलला राहतात, ते काय ग्रामीण भागात येतात? मग आता ग्रामीण म्हणजे शेतकऱ्याचेच मुलं, शेतकऱ्याच्याच बाया, शेतकऱ्याच्याच माणसं इकडे आहेत. आमच्या इथं अशी परिस्थिती आहे, बिमार जर पडला तर कोणी आणायला तयार नाही आहे. एवढा खराब रोड आहे आमचा. तर तो माणूस रस्त्यात त्या घरीच मरून जाते, दवाखान्यात येऊ नाही शकत तो.
म्हणजे एकंदरीत या रस्त्याची जर परिस्थिती बघितली आपण तर अत्यंत बिकट परिस्थिती आहे, पैदल ही व्यक्ती चालू नाही शकत. तुमची अशी इच्छा आहे की जे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत चंद्रशेखर बावनकुळे यांनी या रस्त्याला भेट दिली पाहिजे.
या रस्त्यांना भेट दिली पाहिजे, म्हणजे त्यांना माहीत पडलं पाहिजे की आपले रस्ते, कास्तकाराचे रस्ते कसे असतात, या खेड्या भागातले रस्ते कसे आहेत, त्यांनी रस्त्याचा आम्हाला करून द्या.
म्हणजे तुमच्या मागची जी टीम आहे ते त्याच्या पालकमंत्र्यांसोबत संपर्क करणार आहे का की बा तुम्ही या या रस्त्यासाठी उपोषण केलेलं आहे, उपोषणाला बसलेले आहे?
संपर्क. त्यांना निवेदन दिलं आहे सर आम्ही की बोलावलं आम्ही की तुम्ही इकडे चालले या रस्त्यानं तर आम्हाला भेट द्या इथं आणि रस्ता स्वतः तुम्ही डोळ्यानं पाहून घ्या तुमच्या.
आमच्या इथं लहान लहान पोरांच्या शाळा बंद आहेत या रोडमुळे. आज एकही पोरगा शाळेत आलेला नाही आहे. पूर्ण शाळा दर्यापूरमध्ये आहे. पूर्ण शाळा गावातले मुलं पूर्ण शाळेत दर्यापूरच्या आहेत. एकही मुलगा आज शाळेत आलेला नाही आहे. तीन गावचे असं म्हणा की 500-600 विद्यार्थी आज घरी आहेत या रोडमुळे फक्त. आणि आता हे उपोषण उठेपर्यंत हे गाड्याही चालू होणार नाहीत आणि ते मुलंही शाळेत जाणार नाही. तर नुकसानच आहे, शाळेच्या मुलांचंही नुकसानच आहे यामध्ये.
धन्यवाद. तर तुम्ही बघू शकता की या ठिकाणी जे उपोषणाकरता बसलेले तरुण आहेत त्यांच्यासोबत जे टीम आहे ती अत्यंत आक्रमक झालेली आहे. त्यांना या रस्त्यासंदर्भात कुठंतरी निर्णय न्याय भेटायला पाहिजे अशी त्यांची प्रामुख्यानं मागणी आहे. आणि तालुक्यातले जे आमदार आहे, खासदार आहेत किंवा मग जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत त्यांनीही या विषयाकडे गांभीर्यानं लक्ष देण्याची आवश्यकता आहे आणि ते जो रस्ता आहे तो कुठंतरी पूर्ण झाला पाहिजे अशी त्यांची इच्छा आहे. आपल्यासोबत वंचितचे जिल्हाध्यक्ष संजयजी चोरपगार आहेत, त्यांच्यासोबत बोलण्याचा पण प्रयत्न करू. प्रामुख्यानं त्यांचीही काय मागणी आहे या रस्त्यासंदर्भात? दादा, काय वाटतं तुम्हाला, काय गेली 75 वर्ष झालेली आहे?
या रस्त्यासंदर्भात अनेक वर्षापासून या रोडवर 64 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. 64 कोटी मंजूर होऊनही ते पैसे त्या स्तरावर गायब झालेले आहेत. त्यातला एकही विकास झाले नाही आणि आतापर्यंत जो विकास केला त्यांनी फक्त डागडुगी केली आहे आणि पावसाळा आला की डागडुगी निघून जाते. आता सुद्धा उपोषणाला जे मुलं बसलेले आहेत हे शाळेतले मुलं आहेत. मुलांना शाळेत ये जा करतात, येणं जाणं करतात, दर्यापूरहून धामोडीला नेतात, धामोडीहून दर्यापूरला आणतात आणि शाळेतल्या मुलांना येणं जाणं करत असताना यांना अत्यंत त्रास होतो. परंतु 64 कोटी जे त्या निधी जो तिथं आहे तो निधी वरच्या वरती या प्रतिनिधी आणि या ठेकेदारांनी संगनमत करून तो खाल्लेला आहे असा आमचा आरोप आहे. या मुलांना वंचित बहुजन आघाडीतर्फे आम्ही जाहीर पाठिंबा करतो. जर या 2-3 दिवसात जर यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही किंवा हा रोड जर पुन्हा दुरुस्त झाला नाही तर आम्ही BNC office आणि नगरपालिकेला तालाठोक आंदोलन करू आणि कार्यालय बंद करू. ज्या अर्थी हे कार्यालय जर जनतेचे कामं करत असतील, या कार्यालयावर जे लोकप्रतिनिधी आम्ही निवडून दिलेले आहेत ते लोकप्रतिनिधी जर नीट काम करत नसेल तर आम्ही ते दोन्ही कार्यालय बंद करून टाकू अशी या ठिकाणी ग्वाही देतो. याच्या अगोदर सुद्धा निवेदन दिलेले आहेत. या मुलांनी जे निवेदन दिले आहे त्या निवेदनाची फक्त दखल घेतली नाही. तहसीलदार साहेबांनी यांना आश्वासन दिले, परंतु मूळ मुद्दा असा आहे की ज्या लोकांना आम्ही निवडून देतो, ज्यांना आम्ही मतदान करतो, ज्या लोकांना आम्ही मतदान करतो आणि निवडून देतो, आमची अपेक्षा असते की त्या लोकांनी, निवडून आलेल्या लोकांनी जनतेचे कामं केले पाहिजे. परंतु ते शंड झालेले आहेत. शंड म्हणजे शांत झालेले आहेत, ते कुठेच विकास करत नाहीत, फक्त विकासाचा ओघवा करतात. म्हणून तरुण लोकांना उपोषणाला बसावं लागते. त्यापैकी संजय राणे नावाचा मुलगा सुद्धा बेहोश होईपर्यंत मागच्या 5-6 महिन्याच्या अगोदर उपोषणाला बसलेले होते.
त्यांना आश्वासन दिलं आणि मग नंतर कुठंतरी आश्वासनच फक्त, आतापर्यंत अजूनही काम लागलं नाही. या मुलांचं तेच होणार आहे. आता काय, उद्या तहसीलदार कोणी एक दोन तीन इंजिनियर घेऊन येणार आहे आणि यांना आश्वासन देऊन एक पत्र देणार आणि उपोषण सुटलं. परंतु 15-15 वर्ष, 20-20 वर्ष हे जिल्हा परिषद सदस्य राहतात, प्रतिनिधी राहतात, परंतु हे निधी सुद्धा तयार असून हे यांना लक्षात काय येत नाही? प्रतिनिधी असल्यानंतरही तरुण लोकांना उपोषणाला बसवल्याचे खेद आहे. लोकशाहीची थट्टा आहे की तरुण लोकांना उपोषणाला बसावं लागते, म्हणून मी त्यांचा निषेध करतो या ठिकाणी.
या ठिकाणी आमरण उपोषणासाठी ही वंचित बहुजन आघाडी अत्यंत आक्रमकपणे आपल्याला पाहायला मिळतं. वंचित बहुजन आघाडीचे जे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांनी अत्यंत आक्रमकपणे या विषयाला धरून कुठंतरी लोकप्रतिनिधींनी या विषयाकडे गांभीर्यानं लक्ष दिलं पाहिजे आणि तात्काळ हा रस्ता पूर्णपणे दुरुस्त किंवा मग नवीन बनवला गेला पाहिजे, या संदर्भात त्यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.